दिलेल्या अध्ययन निष्पत्तीसाठी योग्य प्रकारे पाठ नियोजन करून एखादा पाठ शिकवला गेल्यास तो मुलांना नीट समजला आहे हे मूल्यमापन करून तपासता येते आणि त्यावरून अभ्यासात प्रावीण्य कसे मिळवता येते हे मुलांना समजते आणि शिकणे शिकवणे सहज आणि परिणामकारक बनते. आशा मॅडमनी नियोजनाची पहिली पायरी म्हणून त्या महिन्यासाठी मुलांना शिकवायच्या अध्ययन निष्पत्ती शोधून काढल्या. भाषा विषयासाठी चित्र पाहून योग्य शब्दात वर्णन करणे, इंग्रजीसाठी संदर्भातून शब्दांचा अर्थ ओळखणे, गणितामध्ये माहिती गोळा करून ती सादर करणे आणि परिसर अभ्यासामध्ये निकषांवर आधारित वस्तूंचे वर्गीकरण करणे या अध्ययन निष्पत्तींचा समावेश होता. अध्ययन निष्पत्ती ठरविल्यामुळे त्यांच्या शिकवण्याच्या दृष्टिकोनात स्पष्टता आली. प्रत्येक विषय वेगवेगळे शिकवले तर मुलांचा सहभाग कमी होतो हे आशा मॅडमना जाणवलं. त्यांना शिकण्यासाठी एकसंध आणि परिचित संदर्भ द्यायचा होता आणि म्हणूनच त्यांनी मुलांच्या भावविश्वातील ओळखीच्या आशयाभोवती वर्गातील सर्व विषयांना जोडायचे ठरवले. यामुळे पुस्तक हेच शिकण्याचे साधन म्हणून न वापरता इतर साधने देखील उपलब्ध करता आली. आशा मॅडमनी बाजार हा आशय निवडला. बाजार मुलांच्या ओळखीचा असल्यामुळे मुलांची उत्सुकता आपोआप वाढली आणि शिकवण्यासाठी त्यांना मदत मिळाली. आशा मॅडमनी बाजारातील अशी काही वैशिष्ट्ये ओळखली ज्यांच्या आधारे त्या मुलांसाठी शिकण्याचे उपक्रम तयार करू शकल्या. शिकवण्यासाठी हवी ती साधनं आपल्याला आपल्या आजूबाजूलाच, आपल्या परिसरातच सापडतात हे त्यांना त्यातून दिसून आलं. आशा मॅडमनी शिकवायची एकदम रंजक पद्धत वापरली. मुलांनी भाषेच्या तासाला बाजाराचं वर्णन केलं. बाजारातील विविध रंगाच्या वस्तू पाहिल्या. हाताने स्पर्श करून त्यांचा आकार आणि पोत अनुभवले. जवळचे आणि दूरचे आवाज ओळखले. तसेच नवीन शब्द आणि त्यांचे अर्थ शिकले. मग वर्गातील मुलांनी विक्रेते आणि ग्राहक बनून एक नाटुकले सादर केले. त्यामुळे मुले त्यांच्या एकमेकांबरोबरच्या संवादात आत्मविश्वासानं बोलू शकली. इंग्रजीच्या तासाला मुलांनी बाजारासंदर्भात एक छोटीशी कविता म्हटली. मग त्यांनी शब्दखेळ या खेळात बाजारासंदर्भात आलेले नवीन इंग्रजी शब्द समजून घेतले. त्यामुळे इंग्रजी शिकणं आनंददायी झालं आणि शिकलेले शब्द त्यांना त्यांच्या रोजच्या आयुष्यात वापरता आले. गणिताचा तास पण अगदी रंजक झाला. मुलांनी बाजारातील वस्तू त्यांच्या रंग आणि आकारानुसार वेगळ्या केल्या. नंतर त्या वस्तूंची मोजणी केली आणि साधे तक्ते तयार केले. त्यामुळे कठीण वाटणारे गणिताचे धडे सोपे झाले आणि त्यांना त्यांच्या रोजच्या जीवनातील गोष्टींशी ते जोडता आले.
आशा मॅडमनी परिसर अभ्यासाच्या तासाला त्यांचा एक वर्गच छोट्या बाजारात बदलला. खऱ्या वस्तू आणि चित्र वापरून त्यांनी मुलांना बाजार तपासनीस म्हणजे मार्केट डिटेक्टिव्ह बनवलं. मुलांना वेगवेगळ्या हिंट देण्यात आल्या. वस्तू कुठून, तिचं मूळ काय आहे, ती कशासाठी वापरतात. मुलांनी गटाने वस्तू शोधल्या, वस्तूंवर नावं लिहिली आणि आपल्या गटासमोर सादर केलं. या सगळ्या उपक्रमांमुळे मुलांमध्ये निरीक्षण, विचार करण्याची सवय आणि आत्मविश्वास वाढला. परिणाम खरंच खूप सुंदर दिसून आले. आशा मॅडमच्या वर्गात प्रत्यक्ष कृती करून किंवा स्वतः हाताने उपक्रम केल्यामुळे गटातील प्रत्येकाला सक्रिय सहभागी होता आले. घोकंपट्टी न करता मुलांना उपक्रमावर आधारित मूल्यांकनामध्ये कृतीतून आपसुकच समजलेल्या संकल्पना आणि घटक यांचे पुरावे सादर करता आले. आशयावर आधारित शिकणं म्हणजे फक्त पारंपरिक पद्धतीने शिकणं नाही. यामधून खूप काही शिकण्याची संधी आहे. यातून मुलं सहज बोलायला लागतात, विचार करतात, निरीक्षण करतात आणि स्वतःचे मत देखील व्यक्त करतात. हे सगळं त्यांच्या दैनंदिन आयुष्याशी जोडलेलं असतं. म्हणून शिकलेलं नीट समजतं, जास्त दिवस लक्षात राहतं आणि त्यांना कळतं की शिकलेलं सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे. शिक्षण व्यवस्थेत बदल घडवण्याची ताकद शिक्षक म्हणून आपल्यातच आहे. मुलांच्या आयुष्याशी जोडलेला एखादा आशय निवडून त्या आशयावर आधारित उपक्रम आपण आखू शकतो आणि प्रत्येक मुलाला शिकण्याची संधी तयार करू शकतो.